हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 24व्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफच्या 7व्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. केवळ वेद अध्ययनाने किंवा मानसिक तर्कवादाच्या आधारे भगवान श्रीकृष्ण, त्यांचे रूप, गुण किंवा नाम इत्यादी जाणणे शक्य नाही. तर <clears throat> वेद अध्ययन म्हणजे वैदिक शास्त्रांचं अभ्यास आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून केलं तरच आपल्याला ते वैदिक शास्त्र व्यवस्थितरित्या समजू शकतं. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील जे भक्त आहेत ते आधीच्या आचार्यांकडून, आपल्या गुरूंकडून हे सगळं शिकलेले असतात आणि मग ते कुठच्याही प्रकारचे मानसिक तर्कवितर्क न करता व्यवस्थितरित्या आपण जे शिकलो आहे आपल्या गुरूंकडून ते पुढच्या पिढीला शिकवतात. <clears throat> तर हे अधिकृत परंपरेतील, अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील जे आचार्य आहेत, भक्त आहेत, ते दृढपणे स्वतः भक्तीसुद्धा करत राहतात, प्रगती करतात भक्तीमध्ये आणि वैदिक शास्त्र गुरूंकडून शिकत राहतात आणि जे आपल्याला ज्ञान प्राप्त झालं आहे ते इतरांना वाटतात. पण ते असं इतरांना ज्ञान देताना स्वतःची मतं काही ते त्यामध्ये घालत नाहीत. जसं आता श्रील प्रभुपादांची आपण तात्पर्य वाचतो तर त्यात वेगवेगळ्या आचार्यांचा उल्लेख येतो. जसं आपण याच श्लोकामध्ये उल्लेख बघितला की श्रील रामानुजाचार्यांच्या परंपरेतील महान भगवत भक्त यमुनाचार्यांनी हा श्लोक म्हटला आहे. नंतर आपण एक संदर्भ बघितला, ब्रह्मसंहितेत ब्रह्माजींनी ही प्रार्थना म्हटली आहे. नंतर आणखीन आपण संदर्भ बघितला आत्ताच 10.14.29 मध्ये ब्रह्माजी भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना अर्पण करत आहेत. तर हे जे सगळे आचार्य आहेत ते जेव्हा समजवत आहेत तर हे सगळं वैदिक शास्त्र समजवताना इतर आचार्यांनी ह्याच्यावर काही टीका टिप्पणी केली आहे का, इतर वैदिक शास्त्रामध्ये ह्यासाठी काही पुरावे आहेत का, हे सगळे संदर्भ देऊन पुढच्या पिढीला शिकवत असतात. आणि म्हणून वैदिक शास्त्राचं श्रवण, अभ्यास हे काय आपण भक्तांद्वारेच करू शकतो, भक्तांच्या मार्गदर्शनामध्येच करू शकतो. आणि म्हणून इथे म्हटलंय की केवळ वेद अध्ययनाने किंवा मानसिक तर्कवादाच्या आधारे भगवान श्रीकृष्ण, त्यांचे रूप, गुण, नाम इत्यादी जाणणे शक्य नाही. <clears throat> जसं आपण एक श्लोक ऐकतो ना, अतः श्रीकृष्ण नामादी न भवेद ग्राह्यम इंद्रिये सेवोन्मुखे हि जिह्वादो स्वयं एव स्फुरद्यतः. अतः श्रीकृष्ण नामादी, तर भगवान श्रीकृष्णांचं नाम आणि आदी, नाम, रूप, गुण, लीला सगळं इतर या सगळ्या गोष्टी न भवेद ग्राह्यम इंद्रिये, आपल्या या भौतिक इंद्रियांनी स्वतः एकटा एकटा प्रयत्न करून आपण जाणू शकणार नाही. सेवोन्मुखे ही जिव्हादो, जेव्हा आपण भक्तांच्या संपर्कात येतो आणि भक्त आपल्याला सेवा करायला शिकवतात, <clears throat> आपल्या इंद्रियांनी आपण भगवंतांच्या विविध सेवा करायला लागतो, जिभेने हरिनाम घेतो, जिभेने कृष्णप्रसाद खातो आणि असे रीतीने आपण भक्तिमय कार्य केल्यामुळे भगवंतांना संतुष्ट करतो. भगवंत आदान प्रदान करतात. जसं शेवटी सांगितलंय, सेवोन्मुखे ही जीवादो स्वयं एव स्फुरद्यतः, तर स्वतः भगवंत त्या भक्ताला प्रकट होतात, भक्ता पुढे प्रकट होतात, म्हणजेच भगवंत भक्ताला हृदयात ज्ञान देतात. तर <clears throat> पुढे वाचूया आपण. केवळ भक्तियोगाद्वारेच मनुष्य श्रीकृष्णांना जाणतो. तर हा श्लोक आहे 18.55. आपण सगळेच काढूया हा श्लोक. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, भक्त्या माम अभिजानाति यावान यचस्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद अनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवद्धामात प्रवेश करू शकतो. तर भक्तीद्वारेच आपण भगवंतांना जाणू शकतो, एवढं आपण समजून घेतलं आहे इथे. आता पुढे वाचूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या महामंत्राचा जप करून जेव्हा मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये युक्त होतो तेव्हाच तो भगवंतांना जाणू शकतो. तर हा जो महामंत्र आहे हा साधारण नाही आहे. गोलोकेर प्रेमधन हरिनाम संकीर्तन, साक्षात भगवत धामातून हा मंत्र आलेला आहे. आणि जेव्हा व्यक्ती हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो आणि भगवान श्रीकृष्णांच्या अंतरंगा शक्तीच्या संपर्कात येतो तेव्हा आपण 9.13 हा श्लोक वाचूया, ज्याच्यामध्ये आपल्याला ह्याच्याबद्दल संदर्भ कळेल की भगवंतांच्या अंतरंगा शक्तीच्या संपर्कात येणं म्हणजे काय. 9.13. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिम आश्रितः भजन्ति अनन्य मनसो ज्ञात्वा भूत आदिम अव्ययम. हे पार्थ, हे अर्जुना, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. तर असे हे जे महात्मे जन आहेत, जे मोहित झालेले नाही आहेत आणि ज्यांनी भगवंतांची जी आध्यात्मिक शक्ती आहे, दैवी प्रकृती, तर आध्यात्मिक शक्तीचा त्यांनी आश्रय घेतलेला आहे, अंतरंगा शक्तीचा आश्रय घेतलेला आहे. तर ह्याचं उदाहरण एकदा आम्हाला सत्यवती माताजींनी समजवलं होतं. तुम्ही जर पुण्याला श्री श्री राधा कुंज बिहारी मंदिर जे कॅम्प एरियामध्ये आहे, भागात आहे, तिथे आलात तर मध्ये रस्ता आहे, एका बाजूला मंदिर आहे हरे कृष्ण, हे श्री श्री राधा कुंज बिहारी मंदिर, आणि त्याच्याच अगदी समोर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला लेडीज क्लब म्हणून आहे, जिथे स्त्रिया जातात आणि पत्ते वगैरे खेळतात. तर जो रस्त्यावर उभा आहे व्यक्ती, त्याच्याकडे निवडीचा अधिकार आहे. आता लेडीज क्लब आहे म्हणजे त्यात एखादी स्त्रीच जाऊ शकते. तर आपण असं धरूया की एक स्त्री उभी आहे रस्त्यावर, तर तिच्याकडे निवडीचा अधिकार आहे, चालत मंदिरात येते किंवा ती चालत समोरचा लेडीज क्लबमध्ये जाईल. तर असंच उदाहरण देऊन हे जे भगवंतांची जी तटस्थ शक्ती आहे, बहिरंगा शक्ती आणि अंतरंगा शक्ती, ह्याबद्दल आम्हाला सत्यवती माताजींनी शिकवलं होतं. तर रस्त्यामध्ये जी उभी असलेली जी स्त्री आहे तर ती काय आहे, जीवात्मा एक आहे, तर ते काय आहे, तटस्थ शक्ती आहे, भगवंतांची शक्ती. <clears throat> रस्त्याच्या एका बाजूला मंदिर आहे, हरे कृष्णाचं मंदिर आहे, तर ती मंदिर म्हणजे काय आहे, भगवंतांची अंतरंगा शक्ती आहे. आणि पलीकडे काय आहे, लेडीज क्लब, ती काय आहे, भगवंतांची बहिरंगा शक्ती आहे. तर जो तटस्थ मध्यभागी आहे रस्त्याच्या, त्याला निवडीचा अधिकार आहे. तसंच हा जीवात्मा आहे, तो निवडतो की मला अंतरंगा शक्तीच्या आश्रयाला जायचं आहे की बहिरंगा शक्तीच्या आश्रयाला जायचं आहे. तर जेव्हा व्यक्ती हरिनाम घेतो, भक्तांचं मार्गदर्शन घेत घेत भगवंतांच्या अंतरंगा शक्तीचा आश्रय घेतो तेव्हा त्याच्यामध्ये जे काही अज्ञान आहे, अविद्या आहे, त्याचा नाश होत जातो. तर अज्ञान कसलं आहे? स्वतः मी आत्मा आहे हे तो विसरला आहे आणि शारीरिक स्तरावरच जगत आहे. ह्याला म्हटलं जातं देहात्मबुद्धीत असणं. हे शरीर म्हणजेच मी आहे असं विचार करत जगणं. मात्र हे सगळं अज्ञान अविद्या आहे ती नष्ट होत जाते हरिनाम घेत राहिल्यामुळे. आणि हळूहळू हळूहळू भक्ती केल्यामुळे, वैदिक शास्त्राचं श्रवण केल्यामुळे व्यक्तीला आध्यात्मिक ज्ञान पण मिळायला लागतं. आणि मग भगवंतांबद्दल हे सगळ्या लीला वगैरे तो ऐकतो तेव्हा भगवंत किती महान आहेत, भगवंतांच्या किती साऱ्या अचिंत्य शक्ती आहेत, भगवंत किती अद्भुत लीला करतात, हे सगळं त्याला समजायला लागतं. आणि भक्तीत प्रत्येक कार्य करतो आहे तो, आणि त्यामुळे दिव्य अशा भगवंतांच्या संपर्कात तो येतो आणि भगवंत त्याची सेवा आहे ती स्वीकारतात आणि भगवंत त्याच्यावर कृपा करतात. आणि असा व्यक्ती जो भक्तीत आता मग्न झाला आहे तर त्याच्यामध्ये अंतर्बाह्य बदल व्हायला लागतो, त्याच्या जीवनात एक बदलाव दिसायला लागतं, त्याचं जीवन अगदी बदलून जातं, हृदय परिवर्तन होतं. पूर्वी मनुष्य कामभावनेत भोगभावनेत होता, आता तो कृष्ण भावना भावित जीवन जगायला लागतो. आणि आता माझं कल्याण झालं आहे हे भक्ती करून, त्यामुळे तो इतरांच्याही कल्याणाचा विचार करतो आणि इतरांनाही मार्गदर्शन करायला लागतो. तर असा हा जो भक्त आहे तो भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भक्तीत प्रगती करत जातो. तर आपण आता वाचलं की हरे कृष्ण महामंत्राचा जप करून जेव्हा मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये युक्त होतो तेव्हाच तो भगवंतांना जाणू शकतो.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचून पूर्ण करणार आहोत.
श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.